हाय मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. पहा, हे शिंगाडे मी आणलेले आहेत बाजारातून. आता खूप हे असे शिंगाडे येत आहेत, हे ताजे ताजे चांगले. याच्यापासून आपल्याला एक रेसिपी बनवायची आहे. हे शिंगाडे खूप बहुगुणी आहेत आपल्या शरीरासाठी, हाडांसाठी वगैरे, परत शुगर वगैरे लेवल होण्यासाठी शिंगाड्याचा पिठाचा उपयोग होतो. तो दुधामध्ये पीठ घोळून घेतलं का हाडांसाठी पण चांगलं असतं. हे हाडं आपली मजबूत होत आहे ह्या शिंगाड्याच्या पिठाने. पहा, आता आपल्याला हे कापून घ्यायचे आहेत. पहा, आपण हे वरचं कवर असतं हे ना, हे आपल्याला काढायचं असतं. ते असं आपण मधोमध कापून घ्यायचं हे असं, आणि पटकन सोललं जातं ते. ही वरची साल आपल्याला काढून घ्यायचे, अशी सगळीच काढून घ्यायचे वरची साल. त्याच्यामुळे काय होणार आहे, आपल्याला आतला गर हा मस्त निघणार आहे. पहा, हे सगळं असं काढून साल वरची, आणि वेळ काही लागत नाही जास्त आपल्याला ते. हे पहा, हे असं मध्ये कापून घ्यायचं आणि हे असं सोलून घ्यायचं, फटाफट होणार हे आहे बघा. हे असं सगळं मी काढून घेते. आणि शिंगाड्याचे फायदे हे तर खूपच आहे, हे तर आपल्याला माहितीच आहे. हे आता सगळं मी काढून घेते. पहा मैत्रिणींनो, हे शिंगाडे सगळे काढून घेतलेले आहे. आता मी याला सुकवणार आहे एक दिवस आणि नंतर मग आपण त्याला किसून घेऊ. किसल्यानंतर मग पटकनी सुकले जातात आणि मग आपल्याला त्याचं पीठ करून घ्यायचं आहे. पहा किती मस्त दिसतायत हे ते काढून घेतलेले शिंगाडे. पहा, हे असे सगळे काढून घेतले आहे आणि मी सुकायला घातले होते, त्याच्यामुळे हे आता एक दिवस सुकलेले आहेत. आता उद्या मी याला किसून घेणार आहे. मग किसल्यानंतर अजून आपण सुकवू आणि त्याचं पीठ करून घेऊ. पीठ खूप छान होणार त्याचं मिक्सरमध्ये. हे असंच केलं तर जास्त वेळ लागणार आपल्याला मिक्सरमध्ये करायला, म्हणून मी किसून घेऊन आपण त्या सुकवून मग पीठ करायचं आहे आपल्याला. पहा मैत्रिणींनो, मी 2 दिवस असे सुकवलेले आहे बिया, त्याचे शिंगाड्याचं बिया काढून. आता मी त्याला किसून घेते आणि मग परत वाळून घेते. किसल्यानंतर ते पटकन आपलं पीठ दळायला आपल्याला मिक्सरमध्ये सोपं जाईल, म्हणून मी आता किसून घेते किसणीवरती. पहा, शिंगाडा सगळा मी आता किसून घेतलेला आहे. अजून आपण 2 दिवस याला सुकवून मग त्याची पावडर करूया. सुकल्यानंतर चांगला कुरकुरीत होईल आणि मिक्सरला पटकन त्याची पावडर होईल, म्हणून मी किसून घेतलेले आहे हा. आणि किसला नसता तर ते दगडासारखे झाले असते, मग परत आपल्याला कुटायला लागले असते आणि मग मिक्सरला पावडर करायला लागली असती. त्याच्यामुळे मी हे किसून घेतलेले आहे आणि आता आपण 2 दिवस कुरकुरीत सुकवून घेऊ.
मैत्रिणींनो, शिंगाडे किसून ठेवले होते वाळायला, ते आता मस्त झालेले आहेत कुरकुरीत. आपण त्याचं पीठ करून घेऊ मिक्सरच्या भांड्यामध्ये. मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊ आणि पीठ करून घेऊ. हे पावडर तुम्ही हाडांसाठी दुधामध्ये घेऊन पिऊ शकतात, त्याच्याने हाडं मजबूत होतात आणि हा पदार्थ आपल्याला उपवासासाठी पण चांगला असतो. त्याच्यापासून पण तुम्ही त्या पिठापासून हलवा वगैरे काही पण करू शकता. पहा, मी आता पीठ करून घेते, लावून घेते आता मी पीठ करायला. पहा मैत्रिणींनो, आता मी मस्तपैकी शिंगाड्याचं पीठ आपल्या मिक्सरला लावून घेतलेलं आहे आणि हे तुम्ही आता मस्त ह्या डब्यामध्ये भरून ठेवा. कितीही दिवस तुम्ही हे वापरू शकता आणि रोज एक चमचा दुधामध्ये घ्या. मस्त इम्युनिटी पॉवर तुमची वाढेल तर वाढेल आणि दुसरं काही तुम्ही घेतलं नाही तरी ही शिंगाड्याची पावडर तुम्हाला खूप उपयुक्त पडणार आहे. मस्त आणि एनर्जीफुल. डब्यात भरून ठेवलेली आहे. रोज एक चमचा घ्या दुधामध्ये. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर रंजना किचन्सला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. पहा, छान मस्त पावडर झालेली आहे आणि डब्यामध्ये बंद करून तुम्ही कितीही दिवस वापरू शकता. अशी तुम्ही पावडर करून बघा शिंगाड्याची. बाय मैत्रिणींनो. शिंगाडा पावडर कशी बनवायची ही दाखवलेली आहे आणि मस्त डब्यात भरून ठेवलेली आहे.